यावर्षी चैत्र नवरात्रीचा उत्सव 9 एप्रिल 2024पासून सुरू होणार आहे. गुढीपाडव्याला हिंदू धर्मीयांचे नवीन वर्ष सुरू होते. 2024मध्ये 9 एप्रिलला गुढीपाडवा साजरा केला जाईल. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार गुढीपाडव्याला 3 शुभ राजयोग निर्माण होत आहेत. शशराजयोग, अमृतसिद्धियोग आणि सर्वार्थसिद्धियोग या नवीन हिंदू वर्षात घडणार आहेत. या तिन्ही शुभ राजयोगांच्या निर्मितीमुळे मंगळाच्या आणि शनीच्या कृपेने काही राशींचे भाग्य चांगले चमकण्याची शक्यता आहे. या राजयोगामुळे या राशींच्या आयुष्यात चांगले दिवस येऊ शकतात. आता आपण पाहणार आहोत या भाग्यशाली राशी कोणत्या. गुढीपाडव्याला 3 शुभ राजयोगांच्या निर्मितीमुळे वृषभ राशीच्या लोकांना उत्तम फायदा होईल. या राशीच्या लोकांना व्यवसायामध्ये अनेक चांगल्या संधी मिळू शकतील. तुमच्यासाठी प्रगती आणि यशाचे मार्ग खुले होऊ शकतील. या काळात तुम्हाला तुमच्या करिअरमध्ये खूप चांगल्या संधी मिळतील. आयुष्यातील अनेक संकटं दूर होऊन जातील आणि तुमची आर्थिक स्थिती मजबूत होईल. कुटुंबामध्ये आनंदी वातावरण राहील. हिंदू नववर्षात मिथुन राशीच्या लोकांनासुद्धा चांगले दिवस अनुभवास येतील. विद्यार्थ्यांसाठी हा काळ शुभ ठरू शकतो. करिअरमध्ये प्रगतीच्या नव्या संधी चालून येतील. अचानक धनलाभाची शक्यता आहे. वडिलोपार्जित संपत्तीमधून लाभ होऊ शकतील. राजयोगामुळे तुमच्या मार्गातील अनेक अडचणी दूर होऊन तुम्हाला यश मिळेल. धनुराशीच्या लोकांसाठी सुद्धा हिंदू नववर्ष लाभदायी ठरू शकेल. या काळात उत्पन्नाच्या नवीन माध्यमातून पैसे मिळवण्यात तुम्ही यशस्वी होऊ शकता. तुम्हाला गुंतवणुकीतून चांगला नफा मिळेल. कामाच्या ठिकाणी तुमची प्रगती होईल. या राशीच्या लोकांच्या पगारामध्ये वाढ होऊ शकते. नोकरदारांना प्रमोशनसारख्या संधी मिळतील. स्वतःचा व्यवसाय असणाऱ्यांना आपला व्यवसाय भरभराटीस.